काय हवंय कल्याण पुर्वेत सुरू झाली त्या बॅनरची चर्चा. कल्याण पश्चिमेत घडलेल्या घटनेनंतर कल्याण डोंबिवलीतील होर्डिंगचा मुद्दा चांगलाच तापला असताना दुसरीकडे कल्याण पूर्वेचा परिसरही याच होर्डिंगच्या विषयामुळे चर्चेत आला आहे. या कल्याण पूर्वेच्या विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून काय हवंय या ठळक मथळ्याखाली होर्डिंग लावण्यात येत आहेत. विशेष म्हणजे या होर्डिंगमधून थेट कल्याण पूर्वेतील समस्या आणि त्यांच्या मर्मावर बोट ठेवण्यात आल्याने नागरिकांसह राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण पूर्वेचे उपशहर प्रमुख विशाल पावशे यांनी गेल्या काही दिवसांपासून होर्डिंगच्या माध्यमातून इथल्या मूलभूत समस्या मांडत काय हवंय असा अप्रत्यक्ष प्रश्न इथल्या नागरिकांसमोर उपस्थित केला आहे. तसेच पहिल्या होर्डिंगमध्ये काय हवंय नवीन पर्व की जुनेच कल्याण पूर्व हा, तर दुसऱ्या होर्डिंगमध्ये काय हवंय विकासाच्या ध्यासाचे नवीन पर्व, खड्डे आणि ट्रॅफिक कोंडीमुक्त कल्याण पूर्व असे मुद्दे उपस्थित केले आहेत. पावशे यांच्या या मुद्द्यांसोबतच त्यांच्या होर्डिंगची कल्याण पूर्वेतील नागरिकांमध्ये चांगली चर्चा सुरू झाली आहे. तसेच यानंतर आता पुढील होर्डिंगमध्ये नेमका कुठला मुद्दा असणार याबाबत उत्सुकताही निर्माण झाली आहे.
या ब्रिजला माझ्या वडिलांचं नाव असून पण या जागी खड्डे, हे कुठं पाणी कुठं घुसतं, काय घुसतं कुणालाच माहिती नाही. पण तरी पण आमच्या इथं हॉस्पिटल आहे, तिथं फक्त लेडीज वार्ड आहे. मुलं कधी ताप थंडी असेल तर तर जातात, नाही तर मग ते रुक्मिणीबाईला जातात. तरी पण आमच्याकडे एक अ, स्मशानभूमी आहे, तिथे दहा दहा घंटे तिथं थांबून आम्हाला म्हणजे प्रेत जाळायचा आम्हाला प्रयत्न करतात. तरी पण आम्ही ते सहन करतो. पण तरी आम्हाला असा नेता पाहिजे की आमच्या पूर्व भागेमध्ये कुठेतरी निवडून यावं, चांगलं यावं आणि आमच्या समस्या पूर्ण करावी, हीच माझी समस्या.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.